ए हेट, त्याला जास्तच मारलेलं मी.
जास्त असं.
अरे अरे मुवमेंटचं काय करायचे?
100%.
एकाला ते हा, हे बरोबर आहे. अरे एकाला तरी मारायला आलं पाहिजे होतं त्याला. त्याने ट्राय.
तिघ जण आहेत म्हटलं. एक नॉक.
अरे भाई दोन्ही किल दाबले भेंडी. अरे किलच भेटत नाही मला.
शिवाय नॉक झालता.
ए, अरे मला हे दे.
केला.
ए इथं बंद आहे, इथं बंद आहे.
मारा.
आलो.
मारा, खतम खतम भाई. एकदम जोकर वाला सीन झाला. तिघांना आणतोय, तिघांच्या तिघांच्या ह्याच्यावर किल.
मी नॉक केलता यार.
हे
ए, चैत्या.
काय काय?
काय होतं?
अरे बापरे.
ते देतो तुला मी, किंगफिशर देतो.
हा, मला पुढे चल.
काय पण देणं घेणं करू.
अरे गण रे, अरे गण रे बाबा. डर्टी माइंड, डर्टी माइंड बाबा ते.
ए नाही.
टाइमपास करतो मग.
रिवाईव्ह कोणाला करायचंय? मेलच नाही आपल्या त्यांच्यातलं.
कोणाला नाही आली.
क्लिअर. अरे नॉक झालेलं क्लिअर. मागणं आलं.
अरे ते डॅमेज, मोकळा डॅमेज दिलेले. खाली दे लवकर.
खतम. बनी MP40 नाद करत होता.
भेंडी एक पण मला किल भेट नाही झालाय.
चैत्य, चैत्य रिवाईव्ह तिकडे, चैत्य रिवाईव्ह दे.
मोय मोय व्हायला अख्खा.
अरे भाई, मला पण रॅप कर रे.
कुठे बंदा?
ए समोर.
अरे
एकच एकच, आरामात घ्या, आरामात घे स्वामी, एकच आहे.
स्वामी एकच घ्या आरामात. आहे द्यायला दे ना, रिवाईव्ह दे ना. मागं बघ की.
भेंडी अरे गप रे बाबा, गप ना गप ना. अरे इरिटेड व्हायला रे.
अरे.
जाऊ दे, इरिटेड म्हणजे काय समजलं नसेल तुला, जाऊ दे. ओम सी तारो री रा, ओम सी तारो री रा. काय लावले तसलं?
आता तूच बोलत होता बाई, तुलाच भारी वाटतं म्हणतात नाही का?
आधीला क्लिअर कर नॉक केलेलं.
गेलं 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 गेलं.
अरे कुठून बसली?
अरे झोन मध्ये रिवाज टाकतोय भाई तू. झोननी मेला रे झोननी. काय भारी प्लेअर आहे भाई, काय भारी प्लेअर आहे आपल्याकडे.
सिद्धांत कोण आता है नवीन.
तेच ना, ह्याला बघत होता कोणतरी वाटतं. अरे हेडशॉट, अरे भाई, ओ भाई का आणलाय
ए
बाईचा हेडशॉट.
आयुष भाई, बिग फॅन आयुष भाई.
बाई, वन सेल्फी प्लीज.
कहाँ थे आप ज्ञानी बाबा? ठीक है, सॉरी सॉरी सॉरी. कहाँ थे आप ज्ञानी बाबा?
कुठे रे? मी नाही ऑफ करून ठेवला एकदा, थांब.
थाम थाम थाम, दीपक कलाल, दीपक कलाल, मैं आपसे कहना चाहता हूँ, आप अपने गेम पे सुधार दो. बोला मैं आपको कश्मीर की वादियों में
एकटंच तिथं गेलंय व्हॉट्सअप सुजून घ्यायला, बघ ना,
आप चुप रहिए, मैं खेलता हूँ, खेल लेता हूँ मैं तो.
बघ ना, बघ माझ्यासमोर पण आहे, माझ्यासमोर. अरे गेलो गेलो गेलो, वाचलो वाचलो.
मुझे लगता है कि इस गेम को हम इजीली निकाल सकते हैं.
अरे
हेडशॉट.
अरे काय नाही रे,
इकडे गायकवाड इकडे. अरे
अरे भाई, एडब्ल्यूएमचं
अरे
कवर मध्ये नाही,
छोड़ के चला जाओ.
माझं, अरे फ्लॅश स्क्रीन कसं पडला?
कवर मध्ये मी.
हट साला.
किंवा एडब्ल्यूएमचं हेडशॉट होता जरा.
अरे ते बघ ना राव कसं थांबलंय खुल्यात, त्याला मारा की. तुमची काय गन कुठे गेले?
नाही वा म्हणजे पण
अरे लवकर ये, लवकर ये, रब कर भाई, दिले का नेम दोन.
अब यहाँ पे 2v4 की सिचुएशन है.
अरे छी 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 छी, और हाथ हगने वाले होय. ए भावांनो प्लीज भाऊ, एवढा एवढा राऊंड का.
एक ने तो उसकी औकात दिखा दी है.
चला हरलो, चला हरलो.
अब दूसरे की बारी.
पहले तो जोन में ही मर गया.
मर गया मादर. अरे भाई
लानत आनी चाहिए आपको, शर्म भी नहीं आती हमारे को.
शर्म करो, भगवान से डरो.
कश्मीर की वादियों में घूम रहा हूँ, मेरे नन्हे दोस्तों के साथ मुझे गेम खेलना पड़ रहा है.
तेरे नु क्या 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 बोला, क्या बोला, क्या बोला, क्या क्या बोला, क्या बोला?
काय बोला बोल.
बात कर लवडे.
यहाँ पे मुझे अपने नन्हे दोस्तों के साथ खेलना पड़ा है.
बघ चड्डी बंद कर.
अरे बराबर बैठ, टाइम पास मत कर,
हट हट.
मत कर रहा है.
बघ आला, बघ आला, बघ बंदा. ए हा, ए बहुत सुजव त्याला, बहुत सुजव.
मेलो वाला प्राणी.
लवकर मार.
हान हान.
अरे मार त्याला.
अरे मागं बघ ना. अरे का हागू आहे? आले दिसलंच नाही होय तुला. आले बापले, कत काय ले, कत काय दिसलं नाही,
आप चुप हो जाइए, अपनी तशरीफ चुप रखिए.
कत काय, कत काय दिसलं नाही तुला?
हमारे पास है, उसकी 40 हो चुके हैं।
यायचं यार, काढ ना बस ना.
काढणार आता पण ते ह्याच्यात दे त्याला काढून.
ए नाही नाही, राहू दे राहू दे.
काढते नाही काय?
नाही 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 काढता येत
ते छोटे
गेम.
जा ना.
अरे अरे,
ते वही असं
असलं करण्यात मरू नको भाऊ, असलं करण्यात मरू नको.
पहाड़ों के ऊपर जंगल की तोड़,
बहुतेक अरे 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 गेलं.
जातोय. एका गोळीत देते, हेडशॉट देते.
अरे अरे भाई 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 भाई, अरे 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 अरे,
अरे भाई, अरे भाई,
ऊपर जंगल की तोड़, देखो अब गाणं पुढे मला लक्षात येणार.
नेक्स्ट लेवल
देखो आपण
देखो कौन अपने शहर आया यार,
तात्या बघायला तात्या.
आधी आले साथी.
निंजा हथौड़े आया यार,
ही मोठी
हथौड़े हथौड़े, ये है अपना यार.
नेक्स्ट लेवल बघतो ती. डिंग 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 डिंग.
त्याचं तेज वागणे की नेमके टेक्निक दाखव बरं.
नाही नाही,
थांब थांब,
अरे यार आता काहीतरी होते ना.
अरे काय किलचोर माणसं आहेत रे आपल्यात.
मारणार भाई, सेन्सर काय
खतम खतम खतम. आता भेटला मला किल.
हो, इथं बंद आहे, लवकर आहे इकडे.
आलो आलो आलो. कुठं बंद आहे? तुझ्या वर आहे का?
वर आहे इथं, डोर बसला. MP5 आहे इकडे माझ्याकडे पॅराशूट.
आलो आलो, भिऊ नका भाऊ, मी आलो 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 आलो, मी आलो आलो.
माझं किल कुठे?
अरे अरे काय होईल? अरे भाई,
अरे तुलाच मारायचं होतं तर बोलायचं काय ना आम्हाला.
हा बे, मी नॉक
Power of India.
हम क्या इधर, नहीं नहीं नहीं, हम क्या इधर झक मारने आए?
झालो असतो तर म्हणून म्हणलं.
अरे हम लोग यहाँ झक मारने आए हैं, घूमने आए हैं यहाँ पर.
<laughs>
गरीब
तेरी
ए,
तेरी बेटी बचाओ.
बेटी बचाओ.
हम क्या है कहना है, गरीब के मजबूर नहीं समझते हैं लोग. ये गरीब
किंवा एक सामने वाले को फोन कर रहा, फोन नहीं उठा रहे, मैं तेरी मैं की.
तेरी में की तू मेरे को कॉल नहीं कर रहा ब्रो. अच्छा चलो, मैं तुमको एक मतलब सिखाते हैं. मैं केविन तेरी बेटी.
अरे एक ड्रॉप लूट पे तेरी मार.
आने दो पेटी.
अरे मार डालना है कभी को.
मागने तर मागने तर मागने तर जायचं.
अरे मार डालना कभी को.
यार कोण आहे रे?
अरे तुझ्या माग बंद गांडीवर सटके आणायला तू पुढे पळायला.
अरे मला लय डॅमेज होतं रे त्याला.
ए हा खतम करा रे कोणतरी.
दोघीच आहेत.
अरे भेंडी कसं काय मारला त्यांनी मला. आरामात घे. ग्लू टाक, ग्लू टाक, glue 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 glue.
Glue नाही माझ्याकडे.
Revive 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 करतो भाई, रिवाइव करतो.
glue नाही.
Thanks thanks
अरे मारायला नाही कधी खूप.
thanks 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 thanks.
AWM पाहिजे का?
स्कोप लावून तुझ्यात मार.
आहे का?
हे म्हणून याला वाटत नाही माहिती का, या असं मॅचवर पळत असतात. नुसते बिघडलेले पोरं आहेत आपल्या टीममध्ये.
सगळ्यात पहिले कुत्ते
लांब राहा रे, लांब राहा. लांब राहा, लांब राहा आमच्या बाजूला, लांब राहा. हाँ बेटा, हम बता रहे थे, थोड़ा ऐसा ध्यान दो जरा, बस एक मिनट.
हाँ ठीक है ठीक है. ज्ञानी बाबा आप कहाँ से?
इतने दिन से कहाँ थे आप गाने बाबा?
ज्ञानी
You know हम छपरा यूनिवर्सिटी टॉपर तो
ये ज्ञानी, ये ज्ञानी नहीं है, गांडू.
हाँ इधर है मेरे पास.
हमारी उम्र के लिहाज से तो ध्यान रखना बेटा. बेटा
गन मारलं रे.
आयशा मारलं का त्याला?
ए अरे ए अरे किल घेऊ द्या रे मला. ए
अरे नॉक होते. हेडशॉट दिलते एकाला मी.
ए अरे किल घेऊ द्या.
प्लॅटफॉर्म तुटतोय रे.
अरे बाहेरून यायचं नाही इथं.
अरे कुत्ते की मौत मत करे साला तू.
बॉम्ब टाका कोणतरी. बॉम्ब टाका बॉम्ब.
हट हट,
बेटा आयुष, ढंग से खेलना.
मर गया साला.
सिंगल आयुष वर्सेस डुप्लीकेट आयुष.
अरे अरे यार बॉम्ब कोणी टाकलं त्या?
डुप्लीकेट आयुष जाते हुए.
डुप्लिकेट आहे.
अरे आधी विषय इकडं तिकडूनच
आयुषची फर्स्ट कॉपी गेली, सेकंड कॉपी राहिली. आता बघू काय करते.
लॉंग रेंज नाही ना.
थांब, मी खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, लॉंग रेंज देतो, थांब, खाली बस.
जुनी
अरे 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 मग तू शॉर्ट रेंज झालं रे.
खाली बस ना.
आहे तर शॉर्ट रेंज आहे.
अरे तो लॉंग
नाही,
भेंडी
ठीक आहे भाई,
कितने शानदार विचार रखते हैं.
शॉर्ट रेंज पण सांगितलं ना, शॉर्ट रेंज साठी काय सांगणार डायरेक्ट एक गोळीत नॉक. नाही, नाव काय, नाव काय, नाव काय बोल.
झेंडा
लांब होता, लांब होता. भूपेंद्र जोगी.
काय युट्यूबर आहे का ते?
लय घाण पडले, लय घाण पडले मला.
अरे भाई इथे कवर मध्ये,
ते ए आयुष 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 मागणं पण आहे, मागणं पण आहे, वरणं पण आहे.
डुप्लिकेट आयुष जाते हुए.
इथे कवर मध्ये होतो यार. काय तू नको येऊ, नको येऊ,
अरे कवर मध्ये होता एवढा फास्ट
अरे तू जरा येडा आहे का रे?
तिकडे नको जाऊ
कसं काय मिळाला? एवढा फास्ट कसं काय मिळाला?
इथं मारायला तर
यार. वरती बघ, वरती, खाली बस, खाली बस.
अरे अरे भेंडी बंद
नाही तर आले म्हणलं.
हा
कुठनं आला? बंद कुठून आले? आरामात घे त्याला, नॉक आहे. अरे रिवाइव टाकायला पटकन घे. टाक मला, टाक रिवाइव.
नहीं.
आला.
मैंने कुछ पूछा? पूछा मैंने कुछ?
मस्त मेडी मारत होतो.
मैं क्या कहता हूँ?
हा.
मैंने कुछ पूछा? पूछा मैंने कुछ?
त्याला हे कर.
अरे भेंडी राव, मी किती आणतो, मरतच नाही. अरे 92 तो डॅमेज फक्त.
अरे येडेत राव इकडं दोघांना पण.
गेलो मी.
सारी जिंदगी
गार्डन मध्ये फिरायला आया भाई.
बनिया रे या. ए ए भाऊचा गेम प्ले.
क्लिअर कर, क्लिअर कर.
ओम सी तारो री राओ सी तारो री राओ.
अरे यार,
मारो मारो.
मारली मारली.
मैं जिंदगी से
गोजो पण आला राव, गोजो.
ए कोण म्हणलेलं रे?
हरा हरा टोपी वाला.
ए नूब स्क्वॉड आली असं कोण बोललेलं?
काय माहिती.
काय गाणं आणलं रे?
हा, थांब भाई, नूब स्क्वॉड आहे भाई, थांब ना. मला जरा गन नव्हती चांगली.
अरे भाई, त्यांच्याकडे MP5 होती, बघितलेली मी. भाई MP5 ने आणलं.
होय.
अरे मला MP5 ने आणलं.
लांबून मारलाय.
अरे नाही, डबल होती रे.
माझं
अरे भाई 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 भाई.
ठीक आहे, बसले यार, काय तुम्ही.
आता तिघं दोघं जण होती.
ए.
तिघं तिघं होती. दुखलं नाही.
आफ्रिकन डुप्लिकेट आहे.
डुप्लिकेट कसं स्टार्ट करतोय. पुढं बंद आहे इकडे खाली नाही.
सारी
इकडे.
खाली बंद करू नको.
सारी ओर सन्नाटा ही सन्नाटा.
Clear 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 clear.
रोला सामान है लोंडो में रोला.
हेडशॉट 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 भाई, काय हेडशॉट?
एक जण अजून आले.
अरे
अरे काय चालली या ना इकडं.
भेंडी, हेडशॉट आणलेलं तरी नाही मिळालं ते. फेक डॅमेज दाखवला.
हा तू बोल भाई, तुला दोन भेटली नाही तर ती.
अरे मला गन नाही.
अबे पैसे काय वाया घालवायचे ना.
हा तू तू बार असं का बोलतो तुला?
बरोबर आहे का नाही इथं? दीपक कलाल जी, आप क्या कहना चाहेंगे?
दीपक जोशी.
मुझे ऐसा कहना है, मुझे ये कहना है कि आपकी बातें मुझे समझ में नहीं आ रही है.
मुझे लगता है.
मुझे काय होतं रे डायलॉग, मी विसरलो थांब.
बोल बोलो बोलो.
हा थांब.
साला ये डुप्लीकेट है.
खुशी के मारे मुझे ताली बजाने को मन कर रहा है, बट मेरे हाथ में मोबाईल है तो मैं
ए अरे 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 इकडे कुठे? अरे इकडे कुठे? इकडे कुठे फेकला मला?
एक डाऊन, एक डाऊन आहे, दोन डाऊन आहे.
अरे सगळ्यात मोठा किलचोर रे तू.
दोघ इथे, दोघं इथे का?
ए नाही रे भाऊ. ए अरे मला वाचव ना, फ्लॅश फ्रीजने मेलोय मी. कुणी टाकला फ्लॅश फ्रीज? भाई दोन किल, किल चोर ना, किल नाही चोरला भाई मी.
काय माहित नाही. नाही केलं.
हाणलाय लय काय हाणलाय.
नक्की किती लय घाण म्हणजे.
इथं बंद आहे, लवकर.
कुठं तू कुठे आहे? अरे भाई तू तर लय जवळ आहे माझ्या.
थांब थांब, लुटले नका मारू, नका मारू, थांब मारू.
ए मारू नको, दोघांना पण नको मारू. अरे मी टेबल टॉपला आहे.
खुश झाला लय.
अतिशय मेहनतीने मी हा मुकाम केला.
लड़का खुश हो गया.
पहिल्यांदा काय वाटतं.
ए भाई मॅन ऑफ the match आहे मी, मॅन ऑफ the match.
थांब, अजून संपला नाही मॅच, संपली नाही अजून.
भाई आता पण मी देणार.
अजून 2 राऊंड बाकी आहेत.
अरे नाही रे, मी असतो, माझे सगळे किल चोरतो, सगळे किल चोरतो माझे.
नाही, मी किलचोर बनेल बरं का.
हा आज सगळ्यात मोठा किल चोर हा.
चेहऱ्यावरनं पण कळतंय आफ्रिकन होता म्हणून.
बघ बरं घरात
रेसिझम. हे लवकर उठतं ना आशा नाही उपयोग.
मी खाली चढलो, खाली आलो जाऊ
आंखों में डूब जाने को हम करार बैठे.
सगळे बंदे, सगळे बंदे.
संपली मॅच.
भाई B2K sniping, B2K sniping केली भाई मी.
खाली उतर रे.
सगळ्यांना 150 150 आणलेले, मग तुम्हाला किल आले.
झूठ बोलो,
बरोबर.
वा,
अरे भाई बघायला काय.
बार बार झूठ बोलो.
मागच्या मॅचला टॉपर होता, आता खाली आला म्हणते मी डॅमेज दिलता, मी डॅमेज दिलता.
मला वाटलं तू भेटत नाही, तू ते मारलेला पाहिजे.
अरे नाही खरं, मला एक पण किल नाही आलं. आंखों में डूब जाने को हम यार तैयार बैठे हैं.
घुसा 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 घुसा.
अरे समोर बंदे आहेत, समोर बंदे आहेत.
अरे भैया ना, दोन तीन बंदे.
अरे तुझ्या सोबतच आहे, बघ ना मागं.
ओ my cross.
A
एक कोकण काय
बोल चुके. अरे शेट लगा लड़का.
अरे बॉट काय करतोय तिकडे जाऊन काय?
अरे त्याला हाणतोय भेंडी, तुझ्यामुळे मला एम घेता आला नाही, तू खालीच आहे माझ्या.
आता नाही माझे एम लॉक होते ना तुझा.
मारला.
काय बोलतो राव तू?
अरे खरं तू खाली होता ना, मला मी अटकून बसलेलो तिथं.
नाही मी माझ्यामुळे एम लॉक होते तुझा.
अरे अरे नेटनी खरं मी दोघांना डॅमेज दिलता.
अरे काय रे
Thank you, thank you भाई, thank you.
मैंने कुछ पूछा? पूछा मैंने कुछ?
आता बघा सगळे कसे मरतात एका लाईनीने बघ.
कोणच नाही आलं बी.
एका रांगेत जाणार सगळे, एका रांगेत बघतो. एका रांगेत जाणार सगळे.
कोण तिकडून नको जाऊ.
वा, माझा नेट बघ, नेट बघ माझा. ए नेट दे ना मला, नेट दे ना.
अरे
अरे बापरे, भविष्यवाणी करणारच गेला आधी.
आता बघ ना कसे जातात लाईनीने जाणार सगळे, जाणार एका लाईनीने.
हे प्रभू,
इकडच्या साईडवर आधी मारू.
ये क्या हुआ प्रभू?
होय अरे वन
मग एक गेला, एक गेला,
हे नाही लेट करायचे बाबा.
अरे माझं नेट.
माणसं मेल्यानंतर ग्लू लावते.
अरे भाई काय करतो, मारू नको आवडलो.
अरे
अरे तिकडे मारे.
यांनी काय टाकलं? अरे हेडशॉट आहे ना तरी हेडशॉटनी पण नाही मरत बंदे राव, काय फायदा?
दोन गेले, चल.
गेलो मी. नाही दिया भाई.
हट भाई.
कडे बाई ग्लू हे कडे मारलाय तू नेट, पण काय फायदा नाही झाला त्याचा.
अरे अरे हट.
ते लाईनी सगळे मरते, ती होती वाटतं.
दुसरा गेला, तिसरा पण गेला,
अरे तिकडे बघ शेजारी.
तिसऱ्याने पण मारणार आता बघ.
काही देऊ नको तू त्यांना.
आज एक दोन तीन.
स्वामी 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 मार. अरे मार की. एवढा झाला. लप लप लप.
लप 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 ये तुझी लब बाई मर गया साला.
भविष्यवाणी.
भविष्यवाणी वालाच पहिला गेला वासाडा.
हा मग काय करणार नाही, पहिला मला मारावं लागतं खरं सांगायसाठी.
अजय जय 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 मी याला ते सांग ना भाई, बाई 1v1.
एकच राहिलं, एकच राहिलं, इथं इथं मार.
आता नको हागू, आता नको हागू.
काय?
मर गया साला. कचऱ्याची गाडी आली काय? कचऱ्याची गाडी आली काय?
ए, ते कचऱ्याची गाडी हलवा रे.
कोणाच्या घरी वाजवली? कोणाच्या घरी वाजवली?